एका जागेवर होत होतं ते 50 जेवढं एकर आहे तिथं होत होतं, परंतु आता यांना ऑर्डर अशी आहे की बायो मायनिंग असतं. बायो मायनिंग म्हणजे त्यांना जागेवर प्रक्रिया करून ते करावं लागत असतं आणि जे उरलेलं 20% वेस्टेज असतं ते वेस्टेज पुरण्यासाठी यांना स्वतःची जागा लागते महानगरपालिकेला, परंतु यांच्याकडे जागा नाही आणि ते वेस्टेज ते करत नाही आणि बायो मायनिंग न करता हा बाहेर नेऊन टाकताय कचरा. माझ्या गावात तुम्हाला मी फोटो देतो, गावात पूर्ण बऱ्याच शेतामध्ये कचरा आहे, नदीत आहे, नाल्यात आहे, सगळीकडे कचरा टाकलेला आहे.
यावर प्रक्रिया करण्यासाठी आतापर्यंत किती निधी आला?
एजन्सीवर काय कारवाई करणार?
निधीचा
एजन्सीवर आम्ही आता साहेबांना याच्या प्रदूषण महामंडळाच्या साहेबांना आम्ही दिलं की यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे.
कोणावर?
घनकचरा विभागाचा जे असतील अधिकारी, आयुक्त आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आहे.
आयुक्तांनी स्टेटमेंट केलंय का हे प्रदूषण नियंत्रण मंडळावाले आम्हाला परमिशन देत नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळावाले म्हणतात मनपा आमच्याकडे येत नाही.
प्रदूषण मंडळ यांना परवानगी देईल कसं? प्रदूषण मंडळ तुम्हाला परवानगी देईल, तुमची जर तिथं 10 एकर जमीन असेल तर त्या जमिनीत उरलेला 20% वेस्टेज पुरण्यासाठी परमिशन तुम्हाला देईल प्रदूषण महामंडळ, परंतु तुमच्याकडे जमीनच नाही, तुम्ही नदी नाल्यात टाकताय ना, त्याची परमिशन कशी देईल?
यावर प्रक्रिया करण्यासाठी आतापर्यंत किती फंडिंग आलं? काही आकडा उपलब्ध आहे?
फंडिंग आकडा मला उपलब्ध नाही, पण गव्हर्नमेंट तर्फे मोठं फंडिंग त्याच्यासाठी आलेलं आहे. कारण मी एक वर्षापूर्वी आयुक्त साहेबांना पत्र दिलं होतं ते काढायसाठी, त्यांनी मला 6 महिन्याचा टायमिंग दिला की 6 महिन्याच्या आत ते क्लिअर करतो. आता त्यालाही वर्ष झालेलं आहे, ते काही झालेलं नाही.
दुसरा जे घनकचरा जे जमा होऊन राहिला तिथं बी चिकलठाणच्या शेतकऱ्यांचा विरोध आहे त्याला.
त्याचा आता ते बाजूच आमचं, त्यांनी आमच्या एरियातलं काढून ते चिकलठाणला टाकलेलं आहे. तिकडं त्यांची काय प्रक्रिया चालू आहे हे पण काही माहिती घेतलेली नाही. आणि तिथं जरी शेतकऱ्याचं आम्हाला जर काही आलं तर आम्ही संघटनेचे म्हणून, शेतकरी संघटनेचे म्हणून आम्ही तिथेही उभे राहू.
शहराच्या चारी बाजूला जे प्रकल्प चालू आहेत मनपाचे, स्थानिक नागरिक असतील, शेतकरी असतील, सगळ्यांचा त्याला विरोध आहे. पडेगावला विरोध झाला, बेकिंगच्या याच्यावर विरोध होतोय, तुमचा तर पहिल्यापासून विरोध आहे, आता चिकलठाण्याचा विरोध आहे. सर्वांना एकत्र घेऊन मोठं जनआंदोलन उभारता येणार नाही का?
नक्कीच. आजूबाजूच्या त्यांनी सगळीकडे जागा गेले, त्यांना जे येणार असतं, त्यांचं जे वेस्टेज असतं 20 टक्क्याचं, ते त्याच्यासाठी त्यांनी जमीन मागितली. स्थानिक शेतकऱ्यांनी, स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला, त्यांना तिकडे जमीन मिळत नाहीये आणि त्यांनी इथं स्वतः त्या जागेवर न करता, प्रक्रिया न करता ते जवळ असल्यामुळे ते आमचा आजूबाजूचा एरिया तिथं ते शोधता आणि तिथं ते हा कचरा आणून टाकतात.
दोन आमदारांचा मतदारसंघ आहे.
शहराच्या अवतीभोवती एवढे मोठे डोंगर आहे, त्या डोंगराच्या पायथ्याशी किंवा डोंगराच्या पलीकडे याची विल्हेवाट लावू शकत नाही का?
याची विल्हेवाट लावायला यांनी जागेवर त्याच्यावर प्रोसेस करावी आणि जो 20% जो डिस्ट्रॉय होत नाही त्याच्यासाठी यांनी कुठेतरी लिगल जागा घ्यावी आणि तिथं तो पुरावं, परंतु आमच्या जमिनीमध्ये करू नये. कारण आमच्या जमिनीमध्ये पाणी दूषित होत आहे, आमच्या जमिनीत जनावरं मरताय, आमच्या जमिनीत पक्षी टिकत नाहीये आणि एवढे दिवस एका जागेवर होतं, आता पुऱ्या गावात पसरवत आहे.
दोन खासदारांचा मतदारसंघ आहे, खासदारांशी याबाबत काही चर्चा झाली?
उदासीनता त्यांची.
त्यांची उदासीनता, त्यांचं काम इलेक्शन पुरतं असतं, इलेक्शन पुरतं मत मागापुरतं ते आश्वासनं देतात, त्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधी कुणी याच्याकडे लक्ष देत नाही.
आंदोलनाचं स्वरूप काय असणार?
आंदोलनाचं स्वरूप, आम्ही जर याच्यात 8-10 दिवसावर कारवाई झाली नाही तर आम्ही पहिलं आंदोलन प्रदूषण महामंडळावर करणार. धरणे आंदोलन, धरणे आंदोलन करणार.
आंदोलनाचं स्वरूप काय असणार?
काय नाव आपलं?
निवृत्ती डग पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटने संस्थापक.
उपस्थितांची नावं सांग.
काय म्हटले?
उपस्थितांची नावं.
नाव माहिती देतो ना तुम्हाला, प्रश्न
ठीक.
चला.
या नोट घ्या. जो कचरा डंप करून ठेवलेला आहे त्या कचऱ्यासंदर्भात आम्ही 2018ला एक सर्व गावकऱ्याच्या वतीनं एक मोठं जन आंदोलन उभं केलं आणि जन आंदोलन करून शेवटी कोर्टात जाऊन तो कचरा डेपोचा जो डंप केलेला जो तिथं विषय होता तो कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय देऊन पुढच्या 6 महिन्यामध्ये तिथला कचरा बायोमायनिंग करून त्याच्यावर प्रक्रिया करून आणि उरलेला काय एनर्ट असतं तिथलं एनर्ट ते डिस्ट्रॉय करण्याची ऑर्डर काढलेली आहे. त्याला आता 8 वर्ष होत आहे, अजून तिथं 1% कारवाई झालेली नाही किंवा तो कचरा उचलला गेलेला नाही. त्यानंतर आत्ता आम्ही 6 महिन्यापूर्वी आयुक्ताला घनकचरा विभागाचे जे अधिकारी त्यांना निवेदन देऊन, त्यांना पत्र देऊन, फॉलोअप घेऊन त्यांना आम्ही तिथं तो कचरा उचलण्याचं विनंती केली. त्यांनीही तो विनंती मान्य केली आणि तो कचरा डंप जे डम्पिंगचा आहे बायोमायनिंगचा प्लॅन राबवण्याचा त्यांनी तिथं त्याला शासनाचा निधी आला आणि त्यांनी ते काम चालू केलं. परंतु ते काम बायोमायनिंग न करता आजूबाजूच्या परिसरामध्ये, नदी नाल्यामध्ये, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तो कचरा टाकला जातोय. आजही आम्ही प्रदूषण महामंडळाला पत्र देऊन प्रदूषण महामंडळाने सुद्धा त्यांना ऑर्डर केलेली आहे की बाबा तो तिथं तो बायोमायनिंग त्या जागेवर झाला पाहिजे, तिथल्या तिथं झाला पाहिजे. परंतु महानगरपालिकेचे आयुक्त, घनकचरा विभागाच्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर मिळून तो जो प्रकल्प आहे तो न राबवता आजही ते नदी नाल्यामध्ये सर्व कचरा टाकताय आणि तिकडचं एवढे दिवस एका ठिकाणी पाणी दूषित होत होतं, आता साऱ्या परिसराचं पाणी दूषित होत आहे. त्यामुळे आम्ही आज आयुक्त इथं याला प्रदूषण महामंडळाला आज परत पत्र दिलं आणि या अधिकाऱ्यावर पूर्ण गावकऱ्यांच्या आम्हाला कंप्लेन आल्या, शेतकऱ्यांच्या कंप्लेन आल्या, त्यामुळे आम्ही आज त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे यासाठी आम्ही त्यांना आज पत्र दिलेलं आहे.
ते तो काम मागील 6 महिन्यापासून चालू आहे.
चालू आहे ना, आमचा 6 महिन्यापासून त्यांच्या मागे फॉलोअप चालू आहे. शेवटी आम्ही प्रदूषण महामंडळाचा फॉलोअप घेऊन त्यांना ते काम बंद पाडण्यासाठी प्रदूषण महामंडळाने पत्र काढलेलं आहे.
धरणे आंदोलन निदर्शने कधी करणार तुम्ही?
आम्ही आता त्यांना वेळ दिला, आज पत्र दिलं, पुढच्या 8 दिवसात जर त्याच्यावर कारवाई झाली नाही, ते जर त्यांना वाटायचं त्यांनी बंद केलं नाही, तर आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं मोठं जन आंदोलन तिथं सर्व गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना घेऊन करणार आहोत.
काय आश्वासन दिलं त्यांनी?
ते पत्र दिलेलं आहे.
कोर्टाने 8 वर्षापूर्वी आदेश दिला होता, त्याच्यावर त्यांनी अंमलबजावणी केली नाही.
नाही केली. 6 महिन्याचा टायमिंग दिला होता त्यांना.
कंटेम्प्ट ऑफ कोर्ट का करत होते त्यांच्यावर?
केलं ना, कोर्टात केलं ना, त्यांना प्रदूषण महामंडळाने त्यांच्यावर कारवाई केली, त्यांना बंद करायचे आदेश दिले. आणि नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, आंदोलन नाही केलं तर आम्ही परत कोर्टात जाणारच ना, कोर्टामध्ये करणारच ना. कोर्टाचा अपमानच झाला ना शेवटी. 6 महिन्याचा वेळ त्यांना दिला होता, त्याला आता 8 वर्ष होत आहे.
कोण आहे याच्यावर जिम्मेदार, कोण वाटतं तुम्हाला?
याला जिम्मेदार महानगरपालिकेचे आयुक्त आहे, याला जिम्मेदार घनकचऱ्याचा जो अधिकारी असेल ते आहे, आणि त्याला पण जिम्मेदार ते संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे. आणि विशेष म्हणजे त्यांना जो तिथं बायोमायनिंग केलं जातं, त्याच्यामध्ये खत वेगळं केलं जातं, त्याच्यामध्ये इतर वस्तू वेगळ्या केल्या जातात आणि त्याच्यात 20% असं असतं की ते डिस्ट्रॉय होत नाही. त्याच्यासाठी यांना जमीन लागते आणि त्या जमिनीत ते पुरावं लागतं. ही जमीन मागायला हे मिटमिटाला गेले, तिथल्या शेतकऱ्यांनी यांना विरोध केला जमीन द्यायला, आणि यांच्याकडे आजही स्वतःची जमीन नाहीये तो डिस्ट्रॉय करायला, म्हणजे पुरायला जमिनीमध्ये.
या मुद्द्याचा आपण कधीपासून फॉलोअप करत आहात?
या मुद्द्याचं आम्ही गावकरी म्हणून 2018 पासून फॉलोअप करतोय.
2018 ते 2025 मोठा कार्यकाळ आहे, तरी तुम्हाला यश नाही लाभलं, काय वाटतं?
25. यश कसं लाभणार? हे मुजोर यांना पैसे खाण्याची, याला निधी आलेला आहे गव्हर्नमेंटचा, यांना पैसे खाण्याची हे झालेले आहे. त्यांना आम जनतेशी काही घेणं देणं नाही. शहराच्या 100-100 किलोमीटर शहर डेव्हलप झालेलं आहे, पण आमचं गाव 5 किलोमीटर शहरापासून आहे. आमचं गाव आजही डेव्हलप होत नाही त्या कचरा डेपोमुळं. आम्ही 2018ला मोठं आंदोलन करून कोर्टात जाऊन, कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाचा निकाल आमच्याकडे लागलेला आहे गावकऱ्यांच्या वतीनं, आणि त्यांना 6 महिन्याचा कालावधी दिलता, आज त्याला 8 वर्ष होत आहे.
प्रदूषण नियंत्रण मंडळ महानगरपालिकेकडे बोट करतं, महानगरपालिका प्रदूषण नियंत्रणावर ढकलतं.
तिथं काही
यामध्ये नागरिकांच्या आरोग्याचा खेळ होतोय.
100%. पिछले 8 साल से जो प्रक्रिया चालू है कचरा डेपो पे, डंपिंग कचरे पे, उस पे प्रॉपर काम नहीं हो रहा. जो वेस्टेज जगहों पे प्रोसेस करने का है वो कर रहे नहीं, और खुद की महानगर पालिका के तरफ जगह नहीं है, इसलिए वो पूरे गांव में इधर उधर कचरा डाल रहे हो दिल्ली जाके.
तो आपकी क्या भूमिका, आपकी क्या मांग है?
हमारी भूमिका यही रहेंगी. आज हमने आज अधिकारी को लेटर दिया, निवेदन दिया, उस पर अगर उन्होंने कुछ दखल लिया नहीं, कुछ कार्रवाई की नहीं, तो हम हमारा आंदोलन, पहला आंदोलन प्रदूषण महामंडल के ऑफिस पे धरने आंदोलन हम करने वाले हैं.
इसके जिम्मेदार कौन है?
इसका जिम्मेदार 100% महानगर पालिका आयुक्त पहले, दूसरे जो घन कचरा डिपार्टमेंट के अधिकारी वो, और तीसरा जिसने ये कॉन्ट्रैक्ट लिया प्रोसेसिंग का वो।
तो कॉन्ट्रैक्टर को क्या बाइंड करना चाहिए क्या?
कॉन्ट्रैक्टर का काम है, जो प्रोसेसिंग का काम उन्होंने लिया है, जो बायोमाइनिंग का काम लिया है, उसका प्रोसेसिंग ऐसा रहता, जगहों पे उस पर प्रोसेसिंग करके जो वेस्टेज निकलता उसको जमीन में पूरने का रहता, लेकिन ये कर रहे नहीं, वैसा ही कचरा उठा के पूरे एरिया में डाल रहे।
अलग अलग एरिया में।
अब मोर्चा करेंगे आप और मोर्चे का स्वरूप कैसा रहेगा?
मोर्चे का स्वरूप, मोर्चा नहीं, हम वहाँ पे धरने आंदोलन करेंगे।
कब कर रहे हैं वहाँ पे?
प्रदूषण महामंडल के ऑफिस पे 8-10 दिन में अगर इस पे प्रोसेस हुआ नहीं तो हम वहाँ पे धरने आंदोलन करने वाले।
अभी जहाँ से कचरा उठा रहे हैं वहाँ के लोग भी परेशान हैं, तो क्या उनको भी मिलाकर आप?
मिलाते हैं ना, साथी है ना, मैं खुद गांव का, मानकी गांव का मैं खुद हूँ, पूरे गांवकरी शेतकरी। हमने इसके पहले भी 2018 में आंदोलन करे थे,
और अभी भी आप करने वाले?
मुख्य प्रशासक, कॉर्पोरेशनचे प्रशासकच याला मुख्य जबाबदार आहे.
अभी भी कर रहे।
तर बाकी लोकांना टार्गेट करणं म्हणजे आपला काही उद्देश नाही.
100%।
तुम्ही मुख्य प्रशासकांना तुम्ही टार्गेट,
मुख्य प्रशासकच आहे की याचं काम करणारेच ते आहे, त्यांच्या अंडर काम चालू आहे, तिथं दुसराचा अधिक विषयच नाही ना काही.
त्यांनाच.
पहिले प्रशासक आणि त्यानंतर घनकचरा डिपार्टमेंटचा जो अधिकारी असेल तो, आणि प्रदूषण मंडळाने त्यांचं काम केलेलं आहे, यांच्यावर कारवाई केलेली आहे, यांना पत्र दिलेलं आहे ते बंद करावं म्हणून, तरी हे करत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे.